तर आताच्या या व्हिडिओमध्ये आपण B.ED second year शिक्षणातील नाट्य आणि कला जो आपण मागे बऱ्याच दिवसाच्या अगोदर घ्यायला सुरुवात केली, आता तो अजून आपण कंटिन्यू करणार आहोत. तर B.ED second year third sem शिक्षणातील नाट्य आणि कला असा हा जो विषय आहे, त्यामध्ये नाटकाचे प्रकार, सादरीकरणानुसार, आशयानुसार जे प्रकार पडतात, त्याच्यामध्ये एक लोकनाट्य हा जो प्रकार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यावरच आजचा हा व्हिडिओ फक्त लोकनाट्यावर आपण बनवणार आहोत. तर लोकनाट्य म्हणजे काय? तर लोकनाट्याची व्याख्या जर आपण करायची झाली तर म्हणजे सुटसुटीत अशी व्याख्या आहे की लोकनाट्य जे लोकांसाठी, लोकांकडून आणि सरळ लोकांमध्ये जाऊन केले जाते त्याला लोकनाट्य असं आपण म्हणतो. तर पहा, लोकनाट्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव असतो? लोकनाट्यामध्ये एक गोष्ट असते का त्याच्यामध्ये म्हणजे त्याची जी मध्यवर्ती कल्पना असते किंवा त्याचा जो आशय असतो आणि ज्याचा जो उद्देश असतो याला जास्त महत्त्व असते. रंगमंच, देखावा याला जास्त महत्त्व नसते, म्हणजे तो कामापुरताच इतका केलेला असतो जेवढा आवश्यक आहे तेवढा. बाकी याच्यामध्ये मनोरंजन आणि समाज शिक्षण या दोन्हीचाही अंतर्भाव, म्हणजे या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात. मनोरंजन याच्यासाठी आवश्यक असते का लोकांना, काही लोकांना ते आवडते म्हणून ते प्रेक्षक खिळून राहतात, त्याच्यासाठी मनोरंजन असते आणि मध्ये मध्ये थोडी करमणूक पाहिजे. आणि खरा उद्देश याचा बऱ्याचदा समाज शिक्षणाचा असतो. कारण काय असतं माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीने भाषणाच्या किंवा अशा माध्यमातून सांगितलेली गोष्ट आणि लोककलेच्या, संगीताच्या, गीताच्या माध्यमातून आणि विनोदाच्या, मनोरंजनाच्या माध्यमातून सांगितलेली गोष्ट याच्यात तफावत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आपला महाराष्ट्र लोक म्हणजे लोककलेची एक प्रकारची भूमी आहे असं म्हटले तरी आपण ते अतिशयोक्ती होणार नाही. कारण आजही आपल्या महाराष्ट्रावर, आज आपल्या समाजावर लोककलेचा, लोकगीताचा प्रभाव आहे आणि याची अनेक उदाहरणे आपल्याला देता येईल. याची नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा माहिती देणार आहोत. तर याच्यासाठी एवढं समजूया की म्हणजे नाटक आता एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की दुःखार नाना, दुःखार नाना, श्रमार नाना, शोकार नाना, तपस्वी नाम. दुःखार नाना, शोकार नाना, श्रमार नाना, तपस्वी नाम, विश्राम जनन लोके नाट्यमेते भविष्यती. म्हणजे याचा अर्थ काय की असा कुठलाही विषय नाही की जो नाटकातून मांडला जात नाही, मांडला जाऊ शकत नाही. नाटक म्हणजे समाजाची म्हणजे एक प्रकारचं प्रतिबिंबच होते. समाजामध्ये जे जे विषय रोज घडतात, मग ते दुःख असो, श्रम असो, कष्ट असो, सुख असो किंवा जे काही समाजाचे, आणि असा कुठलाच घटक नाही की तो नाटकात नसतो. म्हणजे समाजाचा प्रत्येक घटक नाटकात असतो. तो राजा असो, सेवक असो, कामगार असो, शेतकरी असो, कष्टकरी असो, सुखी असो, दुःखी असो किंवा कोणी असो, हे सर्व नाटकामध्ये अंतर्भूत असतात आणि हेच नाटकाचे विषय असतात. जे समाजात रोज जे घडते तेच नाटकातून नाटक जे कलाकार ते नाटकातून दाखवत असतात. आणि लोकनाट्याचा विषय, लोकनाट्याचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये नृत्य प्रधान लोकनाटक. आता नृत्य प्रधान मध्ये रासलीला येते आणि कीर्तन येते. रासलीलेमध्ये नृत्याला जास्त महत्व असते, म्हणून रासलीला आणि कीर्तनामध्ये नृत्यप्रधान जे लोकनाट्य आहे त्याच्यामध्ये रासलीला आणि कीर्तन हा प्रकार. यानंतर संगीत प्रधान लोकनाट्यामध्ये तमाशा आणि शेखावटी हा जो प्रकार आहे ना, हा प्रकार येतो. आणि यानंतर अभिनय प्रधान लोकनाट्य, याच्यामध्ये नकलाकार आणि बहुरूपी. बहुरूपी आपल्याला माहित असेल की बहुरूपी हे कलावंत असतात आणि म्हणजे जे याच्यामध्ये सुद्धा लोकनाट्यामधून सुद्धा हे केल्या जाते आणि ही खरीखुरी व्यक्ती म्हणजे कलावंत आपल्या गावात आजही येतात आणि ते त्यांच्या नकलेच्या, त्यांच्या कलेच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करतात आणि सामाजिक गोष्टीवर सुद्धा ते परखडपणे भाष्य, विनोदातून भाष्य करून ते सामाजिक प्रबोधन करतात. म्हणजे लोकनाट्य म्हणजे यांच्यामध्ये बऱ्याचदा प्रेक्षकांचा सहभाग असतो आणि आवश्यकच असतो, कारण प्रेक्षकांच्या सहभागाशिवाय हे नाटक यशस्वी होत नाही. म्हणूनच याच्यामध्ये रंगमंच किंवा देखावा किंवा या गोष्टीचा फारसा वाव नसतो, कामापुरता तेवढा वाव असतो, असं याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे पहा. आणि यामध्ये लोकनाट्याचे अजून जे प्रकार आहेत, तर धार्मिक नाटक, धार्मिक लोकनाट्यामध्ये रामलीला येते, म्हणजे हे धार्मिकमध्ये येते. आणि ऐतिहासिकमध्ये, ऐतिहासिक लोकनाट्यामध्ये राजा हरिश्चंद्र येते. नृत्यप्रधान लोकनाट्यामध्ये रासलीला येते मगाशी वरती पण, आणि प्रेमप्रधानमध्ये नौटंकी येते, म्हणजे त्या प्रेम प्रसंग वगैरे, प्रेमकथा वगैरे दाखवली जाते. आणि ही प्रेमकथा सुद्धा सामाजिक, म्हणजे ज्याच्यातून सामाजिक प्रबोधन व्हावं, लोकांचं मनपरिवर्तन चांगल्या बाजू म्हणजे सकारात्मक परिवर्तन व्हावं, हा त्याच्यामध्ये उद्देश आपल्याला दिसून येतो. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शिक्षण आणि नाट्य आणि कला यावर सविस्तर घेण्यात येईल, कारण हा नाटक हा जो विषय, लोकनाट्य हा जो विषय प्रत्येकाला आवडतो विषय हा, असं कोणीच नाही की, कारण ते म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार नाटके असतात आणि ती नाटके आपलं मनोरंजन होते आणि एक सामाजिक प्रबोधन सुद्धा होते. आणि हे विषय शिक्षकासाठी अतिशय महत्त्वाचे असतात, कारण शिक्षक म्हटलं ना तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करावा लागतो. कारण कुठल्या विद्यार्थ्याला कुठला विषय अवगत असतो किंवा कुठला विषय आवडतो हे कुणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे एखादा विद्यार्थ्याला नाटक आवडत असेल तर नाटकात सुद्धा करिअर करू शकतो. म्हणून B.ED.च्या ज्या विद्यार्थ्याच्या सेकंड इयर आणि थर्ड सेमच्या दृष्टीने हा जो विषय महत्त्वाचा आहे, याच्यानंतर आपण सविस्तरमध्ये घेणार आहोत.